राज्यामध्ये लोकसभेच्या चार टप्प्यातल्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. आपल्या राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत आणि या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातल्या जवळपास चार टप्प्यातल्या आता या निवडणुका पार पडलेल्या आहेत. एक टप्पा जो राहिला आहे तो आहे मुंबईतला. आता राज्यामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत आणि या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये काँग्रेसची जर परिस्थिती आपण पाहिली तर गेल्या लोकसभा निवडणुकीत एकच खासदार काँग्रेसला निवडून आणता आला. यावेळेस काँग्रेसला अच्छे दिन पाहायला मिळतील अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. नमस्कार, मी सुभाष सुतार, Loksamvadमध्ये आपलं स्वागत आहे. आता राज्याचं ज्या लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष आहे तो मतदारसंघ आहे कोल्हापूरचा. आता राज्याचं लक्ष आहे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाकडे. या मतदारसंघात विद्यमान खासदार संजय मंडलिक हे महायुतीचे उमेदवार आहेत. स्वतः छत्रपती शाहू महाराज उभे आहेत. छत्रपती शाहू महाराजांना काँग्रेसने उमेदवारी दिली आणि त्यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव ठाकरे यांचा गट आणि मित्रपक्षाचा गट असा भरभक्कम असा पाठिंबा छत्रपती शाहू महाराजांना कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. आता इथली लढत अतिशय अटीतटीची होईल. गेल्या दोन टर्मपासून संजय मंडलिक या या लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपतीचे वंशज असलेल्या एका युवराजांचा संजय मंडलिक यांच्या वडिलांनी पराभव केलेला आहे. आता हा झाला इतिहास, मात्र हा इतिहास पुन्हा गिरवला जातो का याकडे राज्याचं लक्ष आहे. परंतु संजय मंडलिक यांचं या मतदारसंघाकडे असलेलं दुर्लक्ष आणि त्याचबरोबर पाहिजे तसा न झालेला विकास या दोन गोष्टी संजय मंडलिक यांना अडचणीच्या ठरतील असं आता लोक बोलत आहेत. त्याचबरोबर छत्रपती शाहू महाराज स्वतः काँग्रेसचे उमेदवार असल्यामुळं कोल्हापूरच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जो मताचा टक्का वाढला आहे हा टक्का वाढला याचा अर्थ संजय मंडलिक यांना धोक्याची घंटा मानली जाते. वाढलेला टक्का कुणाला धक्का देणार अशी आता चर्चा असताना इथं स्वतः छत्रपती शाहू महाराज असल्यामुळं हा वाढलेला टक्का त्यांच्या पारड्यात पडेल आणि या ठिकाणी संजय मंडलिक यांना धक्का बसेल असं येथील राजकीय चित्र आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतदानाचा टक्का वाढलेला आहे. आता हा वाढलेला टक्का नेमका कुणाला धक्का देतो याची उत्सुकता कोल्हापूरकरांना लागलेली आहे. कोल्हापूरमध्ये खरी लढत झाली महायुतीचे विद्यमान खासदार प्राध्यापक संजय मंडलिक विरुद्ध काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांच्यामध्ये. कमी असलेला संपर्क आणि विकास कामाकडे दुर्लक्ष या मंडलिकांसाठी अडथळ्याच्या बाबी ठरलेल्या आहेत. शाहू महाराज यांच्या दत्तक विधानावर संजय मंडलिक यांनी केलेले भाष्य आणि त्यानंतर राजवर्धन कदमबांडे यांचा प्रचारातील सहभाग याचा परिणाम किती होईल याकडे सुद्धा आता कोल्हापूरकर पाहत आहेत.
दुसरीकडे शाहू महाराजांनी राजर्षी शाहू महाराजांचा पुरोगामी आणि समतेचा विचार देशभर पोहोचवण्यासाठी मला साथ द्या असं त्यांनी भावनिक आवाहन केलं आहे आणि त्यामुळं कोल्हापूरकर श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या हाकेला किती ओळ देतात याकडे सुद्धा आता राज्याचं लक्ष आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारांची घोषणा लवकर झाल्यानं प्रचारात आघाडी घेणं त्यांना शक्य झालं आणि राज्यस्तरीय नेत्यांच्या सभामुळं आणि वैयक्तिक पातळीवर महाराजांच्या प्रतिमेमुळे प्रचारामध्ये त्यांना चांगला असा प्रतिसाद मिळाल्याचं चित्र होतं. दोन्ही उमेदवाराकडून तगडी प्रचार यंत्रणा राबविण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वैयक्तिक लक्ष घालून या ठिकाणी अनेक मुद्दे आणि अनेक लोक संजय मंडलिक यांच्या पाठीशी उभे केल्याचं आता राजकीय लोकांना वाटू लागले. सहापैकी प्रत्येकी तीन विधानसभा मतदारसंघात दोघाचं पारडं आहे. आता मतदान वाढल्याने नेमकी संजय मंडलिक यांच्या गटाला चिंता वाटू लागली. आता काँग्रेसचा बंडखोर उमेदवार या ठिकाणी किती मतं घेतो हा सुद्धा उत्सुकतेचा भाग आहे. खरी लढत मात्र काँग्रेस विरुद्ध शिंदे गटातच झाली. एकूणच चित्र संमिश्र असलं तरी खरी लढत काँग्रेस विरुद्ध शिंदे गटात झाली असली तरी काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या बाजूनं कोल्हापूरकर निर्णय देतील असं येथील पत्रकारांना वाटतंय. Loksamvad Beed.